अठ्ठेचाळीस मतदारसंघ असलेल्या महाराष्ट्रात महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी सामना. केंद्रीय आणि राज्यातील कॅबिनेट मंत्र्यांचीही प्रतिष्ठा पणाला. शिवसेना आणि राष्ट्रवादीला बरोबर घेतले तरी महायुतीची गोळाबेरीज वाढेना. पक्ष फुटले, संख्याबळ घटले तरी पवार आणि ठाकरेंबद्दल सहानुभूती वाढली. एक्झिट पोल सांगतात महायुतीला पंचवीस तर महाविकास आघाडीला तेवीस जागा. आगामी विधानसभा निवडणुकीवर उमटणार पडसाद निकालाचे. जिथे मोदींच्या सभा झाल्या तिथे महायुतीचे उमेदवार विजयी होणार की पराभूत होणार, उत्कंठा शिगेला. वंचित खाते उघडणार का? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. हिमालयाच्या मदतीला धावलेला सह्याद्री असा राष्ट्रीय राजकारणात ज्या राज्याचं वर्णन केलं जातं ते राज्य म्हणजे महाराष्ट्र. दिल्लीच्या तख्ताला आव्हान देणाऱ्या महाराष्ट्राकडे कायम देशाचं लक्ष असतं. अशा या महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक गाजणारच. यंदा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस साली शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षात पडलेल्या फुटीमुळे आणि हे पक्ष राज्य सरकारमध्ये सामील झाल्यामुळे आणि महायुतीचं संख्याबळ आणि ताकद वाढल्यामुळे राज्यात या निवडणुका एकतर्फी होतात की काय असं चित्र होतं. पण मातोश्रीवर बसून मंत्रालय चालवलं असं हिणवलं गेलेल्या उद्धव ठाकरेंनी आणि कितीही वय झालं तरी पद सोडत नाहीत अशी टीका होणाऱ्या शरद पवारांनी पाहता पाहता महाराष्ट्रात मतदारसंघ पिंजून काढले, घणाघाती टीका केली आणि राजकारण ढवळून टाकलं. महाराष्ट्राला रणांगणाचं स्वरूप आणलं आणि मग प्रत्येक लढत चुरशीची बनली. मग महायुतीला हे युद्ध वाटतं तितकं सोपं नाही लक्षात आलं. एका मागोमाग एक राष्ट्रीय नेत्यांना महाराष्ट्रात हेलिकॉप्टर घेऊन फिरावं लागलं. थेट मोदी शहांपासून सर्व सभा घेत विरोधकांचा पंचनामा करू लागले. महाराष्ट्रातली प्रत्येक लढत आता अटीतटीची बनली आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. महाराष्ट्रात अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बारामती, बीड, भंडारा, गोंदिया, भिवंडी, बुलढाणा, चंद्रपूर, उस्मानाबाद, धुळे, दिंडोरी, गडचिरोली, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रामटेक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रावेर, सांगली, सातारा, शिर्डी, शिरूर, सोलापूर, हातकणंगले, हिंगोली, जळगाव, जालना, कल्याण, कोल्हापूर, लातूर, माढा, मावळ, मुंबई उत्तर मध्य, मुंबई ईशान्य, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण, ठाणे, वर्धा आणि यवतमाळ, वाशिम.
हे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत. महायुतीच्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, नारायण राणे, रावसाहेब दानवे, भारती पवार, सुभाष भामरे तसेच कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार, माजी मंत्री पंकजा मुंडे, सरकारी विधिज्ञ उज्ज्वल निकम, छत्रपती उदयनराजे भोसले, नवनीत राणा, मुख्यमंत्री पुत्र श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांच्यासह महाविकास आघाडीच्या सुप्रियाताई सुळे, छत्रपती शाहू महाराज, केंद्रीय मंत्र्यांच्या सुकन्या आमदार प्रणितीताई शिंदे, माजी मंत्री वर्षा गायकवाड, माजी मंत्री चंद्रकांत खैरे, धैर्यशील पाटील या उमेदवारांनी आपले सर्वस्व पणाला लावले आहेत. महाराष्ट्रातली ही निवडणूक ठाकरे आणि पवार या दोन नेत्यांच्या अस्तित्वाची निवडणूक ठरणार आहे, कारण या दोन प्रमुख नेत्यांनी जोपासलेल्या पक्षाला मोठा सुरुंग लागला आहे. अनेक निष्ठावंत सहकारी त्यांना सोडून गेले आहेत. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर या पक्षांना अक्षरशः नवसंजीवनी मिळणार आहे आणि अपेक्षित यश मिळाले नाही तर या पक्षांच्या राजकारणाला मोठी घरघर लागू शकते. आजपर्यंत झालेली फाटाफूट हे या नेत्यांच्या राजकीय मुळावर मोठे आघात करणारी ठरली आहे. अनेक व्यक्ती या महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत लक्षवेधी आहेत. बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्राताई पवार हा सामना राष्ट्रीय राजकारणातही लक्षवेधी आहे. त्याचप्रमाणे बीडमध्ये महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचे मंत्री भावासोबत झालेले मनोमिलन किती मतदारांनी स्वीकारले हे कळणार आहे. गत लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या नारायण राणे यांनी आपला विजय ऐतिहासिक असेल असा दावा केला आहे. खासदार सुनील तटकरे दुसऱ्यांदा आपले नशीब आजमावत आहेत. शिरूरमध्ये कसा निवडून येतो ते बघतोच असं आव्हान ज्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय ते अभिनेते आणि खासदार अमोल कोल्हे यांना त्यांचं काम कितपत तारतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नॉर्थ वेस्ट मुंबईत पिता एकीकडे आणि पुत्र एकीकडे अशी परिस्थिती असताना पुत्राला महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली असे अमोल कीर्तीकर विरोधकांवर मात करणार का? अजमल कसाबच्या खटल्यामुळे देशात सुप्रसिद्ध झालेल्या विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना एकेकाळी भाजपाचे सर्वेसर्वा असलेल्या दिवंगत मंत्री प्रमोद महाजन यांच्या सुकन्या खासदार पूनम महाजन यांना डावलून उमेदवारी दिली गेली. आता ते कशी विजयश्री खेचून आणतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. हनुमान चालिसा पठणामुळे फेमस झालेल्या अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना प्रहारच्या बच्चू कडूंनी अडचणीत आणले. त्यांनी हे अडथळे कसे दूर केले हे लवकरच कळेल. चंद्रपूरमध्ये खासदार असताना निधन पावलेल्या बाळू धानोरकरांच्या पत्नीच्या विरोधात उमेदवारी दिलेल्या मंत्री सुधीर मुनगंटीवारांना ही लढत अवघड गेल्याची चर्चा आहे. जालन्यामध्ये उभारलेल्या केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनाही प्रस्थापित विरोधी कौलास सामोरे जावे लागणार आहे का हे कळणार आहे. धाराशिवमध्ये विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांची मशाल पेटणार का याबाबत सर्वांचे डोळे आणि कान टवकारले आहेत. ऐनवेळी उमेदवारी दे नाहीतर ताकद दाखवतो असं म्हणत माढ्यात तुतारी फुंकलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी रणजितसिंह निंबाळकरांचं आव्हान कसं पेललंय? संभाजीनगरमध्ये गत निवडणुकीत पराभूत झालेल्या पण पाच वर्ष कायम डरकाळ्या फोडत ठाकरेंकडून उमेदवारी घेत गर्जना करणारे चंद्रकांत खैरेंनी एक मंत्री आणि विद्यमान खासदाराच्या विरोधात कसा मुकाबला केला हे कळेलच. साताऱ्याच्या छत्रपती उदयनराजे भोसले आणि कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज या दोन राजघराण्यातील उमेदवारांना जनतेने कसा मुजरा केला याकडे सर्वांचे लक्ष आहे. महाराष्ट्रातल्या सर्वच लढती अटीतटीच्या, चुरशीच्या, उत्कंठावर्धक, रंगतदार आणि तुल्यबळ अशाच आहेत. सर्वांनीच साम दाम दंड भेद वापरले आहेत. महायुतीच्या यशाचं आणि अपयशाचंही श्रेय आणि खापर हे राज्य भाजपाच्या केंद्रबिंदू झालेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर असेल. घवघवीत यश मिळालं तर पुढच्या निवडणुकीची गुरुकिल्ली त्यांच्या हाती असेल. पण अनपेक्षित अपयश मिळालं तर मात्र त्यांच्याही विरोधात महाराष्ट्र भाजपातील असंतुष्ट नेत्यांची फळी निर्माण होऊ शकते. एक्झिट पोल सांगतात त्याप्रमाणे जर खरंच अजितदादांच्या राष्ट्रवादीला फक्त एक जागा मिळाली तर त्यांच्याही पक्षातील बंडाळी तोंड वर काढू शकते आणि अनेक मंडळी पुन्हा महागुरू शरद पवारांकडे धाव घेऊ शकतात. राजकारण हा अनिश्चिततेचा, अस्थिरतेचा आणि बेभरवशाचा खेळ असतो. या पटावर कधी फासे उलटे पडतील हे सांगता येत नाही. पाहुयात महाराष्ट्रातील जनता कोणत्या बाजूला. यासाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.